एका तरुणीचा संशयास्पद मृत्यू, हुंडा, छळ आणि अखेर आत्महत्या. पण या सगळ्यात एक नाव सतत पुढे येत होतं, ते म्हणजे nilesh chavan. पण हा nilesh chavan नक्की नेमका आहे तरी कोण आणि तो नेपाळपर्यंत का पळाला? आज आपण उलगडणार आहोत या गूढ व्यक्तिमत्वाचा सविस्तर पर्दाफाश. nilesh chavan vaishnavi हगवणेच्या पती शशांक हगवणेचा खास मित्र. सतत त्यांच्या घरात वारंवार. पण वैष्णवीच्या मृत्यूनंतर अचानक सर्वांच्या नजरा याच्यावर का वळाल्या? कारण पण तसंच आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ तिच्या माहेरच्यांना मिळायला पाहिजे होतं, पण ते बाळ कोणाकडे होतं? निलेश चव्हाणकडे. कायदेशीर अधिकार नसताना त्याने बाळाचा ताबा घेतला आणि धमकावलं, बाळ हवं असेल तर कायदा विसरा. पोलिसांनी तपास सुरू केला, पण निलेश गायब. एक नाही, दोन नाही, तर तब्बल चार राज्यांमधून प्रवास करून तो पोहोचला नेपाळ सीमेला, पण शेवटी कायद्याच्या तावडीत अडकतोच. तसेच निलेश चव्हाणवर आता गंभीर आरोप झाले आहेत. बाल हक्क हनन, धमकी, पुरावे पुरावे लपवण्याचा संशय, आरोपींना पाठी घालण्याचा आरोप. पोलिसांकडून चौकशी सुरूच आहे आणि सूत्रांचं असं म्हणणं आहे, या प्रकरणात निलेशची भूमिका फारच संशयास्पद आहे. वैष्णवीला न्याय मिळेल का? आरोपींना शिक्षा होईल का? आणि nilesh chavan केवळ सह आरोपी की कळीचा सूत्रधार? तुम्हाला काय वाटतं, निलेश चव्हाणचा खरा चेहरा काय आहे? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.